राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार आणि राज्याचे सहकार मंत्री ambegaon तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये झालेल्या सुमारे चारशे कोटी रुपयांच्या विकास कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन आणि त्यानंतर भव्य शेतकरी मेळावा अशा कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. मराठा समाजाच्या बाबत जर तुम्ही बोलाल तर आम्ही स्वतः मराठा समाजाचं प्रतिनिधित्व प्रतिनिधित्व करतो आणि मराठा जरांगे पाटलांच्या आंदोलनाला manchar पिंपळगाव खडकी हे तालुक्यातलं एकमेव गाव आहे का या गावामध्ये सुमारे पंधरा वीस दिवस आमच्या कार्यकर्त्यांनी, मराठा समाजाच्या सर्व लोकांनी साखळी उपोषण करून मराठा समाजाच्या जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला होता. परंतु आजही आमच्या गावचा, आमच्या समाजाचा, आमच्या सर्व लोकांचा या आंदोलनाला निश्चित पाठिंबा आहे. परंतु मराठा समाजाचं आंदोलन आणि विकास कामं ह्या दोन वेगळ्या बाबी आहेत. मी ग्रामपंचायतमध्ये सरपंच म्हणून काम करत असताना ग्रामपंचायत विकास कामं करण्यासाठी फार सक्षम नसते. ग्रामपंचायतला आमदार, खासदार किंवा जिल्हा परिषद यांच्यावर अवलंबून राहावं लागतं. सध्या जिल्हा परिषद अस्तित्वात नाही आणि मग डी पी डी सीच्या माध्यमातून असेल किंवा राज्य सरकारच्या माध्यमा माध्यमातून असेल, आदरणीय नामदार साहेबांनी अजितदादांच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांची कामं पिंपळगावमध्ये, एकट्या पिंपळगावमध्ये सुमारे पाच कोटी रुपयांची कामं या सात ते आठ महिन्यामध्ये आलेली आहेत. पैकी दोन अडीच कोटी रुपयांची कामं झालेली आहेत आणि दोन अडीच कोटी रुपयांची कामं प्रस्तावित आहेत. ती येणाऱ्या नजीकच्या काळात भूमिपूजन होऊन चालू होतील. समाजाच्या बरोबरीनं विकास हा देखील महत्त्वाचा आहे आणि विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. प्रत्येक आंदोलन येत जातं, चालू राहतं आणि हे आंदोलन चालू राहिलं तर आमचा सगळ्यांचा पाठिंबा आहे. परंतु उद्याच्या सभेवरती कोणत्याही प्रकारचं गालबोट लावण्याचा कोणी प्रयत्न करू नये आणि मराठा समाजाच्या आडून कोणी आपल्या राजकीय महत्त्वाकांक्षा किंवा आपली कोणी राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करीत असेल तर ambegaon तालुक्यातील जनता निश्चित सुज्ञ आहे. त्यांचा हा मनसुबा जनता निश्चित हाणून पाडेल आणि उच्चांकी संख्ये संख्येने शेतकरी या मेळाव्यास उपस्थित राहतील याची आम्हाला खात्री आहे.